नमस्कार, मी वर्षा सुर्वे, वर्षा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे आम्ही चाललो आहे, आमची जत्रा झालेली आहे, तर आम्ही चाललो आहे शिवनेरीला. तर तुम्हाला शिवनेरी किल्ला कसा आहे, काय आहे, महाराजांचा सगळा इतिहास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर हा आमच्यासोबत, मी जाणार नाही आहे किल्ल्यावरती, तीर्था आणि ऋग्वेद चालले दोघंजण. आम्ही त्यांना किल्ल्याच्या पायथ्याशी सोडू आणि आम्ही परत येऊ. तर तुम्हाला ती सगळा किल्ला दाखवेल कसं आहे काय वरती सगळं तुम्हाला दिसेलच. सोबत राहा आमच्या. चला
चला. तर इथे किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहे आम्ही. इथे एंट्री केली आहे मागे. आम्ही दोघंच जाणार आहे किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की चला स्टार्ट करूया किल्ला चढायला.
जय.
हाच एक किल्ला एकदम सुंदर आहे, असा जसा पहिला होता तसाच आहे. किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. थोडासा भग्नावस्थेत आहे हा दरवाजा. चला, हा तिसरा दरवाजा, पीराचा दरवाजा. हा ऋग्वेद बघा कसा चढतोय. बाहेर तिथून अर्ध्या संपलेल्या आणि इथून स्टार्ट होत्या. तू तिकडून चाललाय चढत चढत. शिवाई देवीकडे हा रोड गेलाय. शिवाई देवीचं पहिलं दर्शन करूया आणि मग वर किल्ल्यावर जाऊया. दाखव ना. शिवाई देवीचं मंदिर पूर्ण लाकडाचं आहे. आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे म्हणून बाहेरूनच व्हिडिओ काढते. शिवाई देवीच्या मागेच इथे सगळ्या लेण्या आहेत, ते बघू शकता. आम्ही गेलो असतो पण आम्ही दोघे एकटेच आहे म्हणून नाही गेलो.
बघू शकता किती मोठं आहे. हे बघा, आपल्याला तिथे जायचं आहे जिथे महाराजांचा जन्म झाला. चला, फायनली आम्ही वर आलो आहे. जर खालून बघाल तुम्ही किल्ल्याच्या तर ही क कमानी पूर्ण मस्जिदीसारखी दिसते. म्हणजे मुघलांना असं वाटावं म्हणून महाराजांनी असं बनवलेलं. समोरून बघितल्यावरती बरोबर कळते, आता दाखवता नाही येणार. सोळाशे तीसला जन्म झाला आणि मृत्यू सोळाशे ऐंशी. महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
वर कोणच नाही ना? कोणच नाही वर. इथे आल्यावरती वेगळाच अंगाला काटा येतो. असं वाटतं महाराज अजून इथेच आहे.
युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
चला आता आम्ही निघालोय इथून.
तर मग मंडळी, तुम्हाला हा किल्ला कसा वाटला? माझ्या छोट्या मावळ्यांनी जी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. चला तर मग बाय.